शेतकरी मित्रांनो, पॉवर विडरचा धमाका ॲग्रीनीर ॲग्रो मशिनरी प्रायव्हेट लिमिटेड सातारा या आपल्या शेतकऱ्यांच्या कंपनीमध्ये चाळीस हजारची रेंज आहे, आपल्याकडे पंचेचाळीस हजारची रेंज आहे, पन्नास हजार, पंचावन्न हजार आणि पंच्याहत्तर हजार. मित्रांनो, ॲग्रीनीर ॲग्रो मशिनरी प्रायव्हेट लिमिटेड सातारा ही आपली शेतकऱ्यांची कंपनी घेऊन आली आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी बजेट फ्रेंडली पावर विडर. सगळ्यात पहिल्यांदा बजेट फ्रेंडली पावर विडर चाळीस हजार रुपये मध्ये आहे आणि त्याच्यावर पन्नास टक्के गव्हर्नमेंट सबसिडी आहे. सबसिडीची जी प्रोसेस आहे, सगळी प्रोसेस ही ॲग्रीनीर ॲग्रो मशिनरी प्रायव्हेट लिमिटेड सातारा ही आपली कंपनी तुम्हाला करून देणार आहे. मित्रांनो, पावर विडर शेतकऱ्यांना मिळतोय म्हणजे फक्त आणि फक्त वीस हजार रुपये मध्ये. सबसिडीची प्रोसेस कम्प्लिटली ही कंपनी करून देणार आहे. मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या ह्या बजेट फ्रेंडली पावर विडर पासून. मित्रांनो, हा जो पावर विडर आहे हा आपण सात एच पी पेट्रोल मध्ये डिझाईन केलेला आहे, बजेट फ्रेंडली मध्ये आहे. मशीनला आपण फक्त सहा महिन्याची वॉरंटी प्रोव्हाइड करत आहोत इंजिन आणि गिअरबॉक्सची. मित्रांनो, मशीनला आपण दोन गिअर प्रोव्हाइड केलेले आहेत, एक दोन गिअर प्रोव्हाइड केलेले आहेत फॉरवर्डसाठी आणि एक गिअर दिलेला आहे रिव्हर्ससाठी. इंजिन गिअरबॉक्सला पाठीमागे पीटीओ शाफ्ट पण आपण काढलेला आहे. टायरची साईज ह्याला चार आठची दिलेली आहे, सिंगल साईड फेंडर दिलेले आहेत. मशीन आहे एकदम युजर फ्रेंडली मध्ये आपण हे मशीन डिझाईन केलेलं आहे. एअर फिल्टर आहे, हा ऑइल बाथ मध्ये एअर फिल्टर दिलेला आहे आणि इंजिन आणि गिअरबॉक्स हे कम्प्लीट जॅपनीज टेक्नॉलॉजी मध्ये आपण डिझाईन करून घेतलेलं आहे. मित्रांनो, पावर विडर सोबत तुम्हाला होम डिलिव्हरी मिळणार आहे. सोबत तुम्हाला कुठल्याही ॲग्रीनीरच्या पाच अटॅचमेंट आपण तुम्हाला फ्री देणार आहोत. रोटर, रेझर, कल्टिवेटर, थ्री टाईनचा कल्टिवेटर आहे, पास आहे आणि साईड डिस्क, अशा पाच अवजारं प्लस तुम्हाला होम डिलिव्हरी फक्त चाळीस हजार रुपयामध्ये ह्या मॉडेलमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, ह्याच्यानंतरचं आपलं दुसरं मॉडेल आहे ॲग्रीनीरचं सगळ्यात बेस्ट आणि टॉप सेलिंग मॉडेल हे सात H P petrol power weeder. मित्रांनो, हे जे मॉडेल आहे ह्या मॉडेलची प्राइस आपली नेहमीप्रमाणे पंचेचाळीस हजार रुपयेच राहिलेली आहे. हे मशीन जे आहे कम्प्लिटली तुम्हाला माहिती आहे जॅपनीज टेक्नॉलॉजीमध्ये आहे. एका वर्षाची कम्प्लिटली गॅरंटी आहे इंजिन आणि गिअरबॉक्ससाठी. ह्याचे जे फेंडर्स आहेत हे डबल साईड दिलेले आहेत. टायरची साईज आहे ह्यालाही चार आठची टायरची साईज प्रोव्हाइड केलेली आहे. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमधून एक गोष्ट शेतकऱ्यांना सांगणार आहे. मित्रांनो, हा मशीनचा जो लोड जो आहे तो सगळा लोड जो असतो तो हा आपला डेप्थ रॉड आणि हा हिच पॉइंट ह्या तीन पार्टवर मेजर लोड असतो. तर मित्रांनो, तुम्ही हा थिकनेस जो आहे ह्याचा हा बघू शकता. हेवी ड्युटीमध्ये हे तीन पार्ट आपण डिझाईन केलेलं आहे, त्याच्यामुळे आपण ॲग्रीनीरच्या प्रत्येक प्रोडक्टला एका वर्षाची आपण गॅरंटी प्रोव्हाइड करू शकत असतो. मित्रांनो, इथे पीटीओ शाफ्ट दिलेला आहे. पीटीओ शाफ्ट बाहेर असल्यामुळे तुम्ही एच टी पंप किंवा आपला वॉटर पंप आहे तो वॉटर पंप इथे तुम्ही अटॅच करू शकता. मित्रांनो, ऍडिशनल जे फीचर जे आहे आपलं, तुम्ही हा जो क्लच आहे क्लच बघू शकता. क्लचला आपण इथं स्प्रिंग एक अटॅच केलेली आहे. ह्या स्प्रिंग देण्याचा फायदा असा होतो, शेतामध्ये काम करत असता मुरुम असतो, दगड असतो, हा कधी पण लागू शकतो आपल्या रोटरला आणि गिअर बॉक्सवरती टेन्शन येतं. तर टेन्शन रिलीजसाठी आपण इथे एक ही स्प्रिंग प्रोव्हाइड केलेली आहे. मित्रांनो, इंजिन ॲग्रीनीरचं बेस्ट आहे. दोन हजार एकोणीस पासून हे इंजिन मार्केटमध्ये आपण देत आहोत. सिंगल कंप्लेंट आहे, कंप्लेंट नाही इंजिनसाठी.
ॲडिशनल मित्रांनो, मशीनमध्ये जर बघायला गेलात की पन्नास टक्के गव्हर्नमेंट सबसिडी आहे. सबसिडीची कंप्लीट प्रोसेस जी आहे ती कंपनी करून देत असते. मित्रांनो, हे मशीन तुम्हाला जर परचेस करायचे असेल, स्क्रीनवर जो नंबर येतोय तो नंबर दाबून तुम्ही परचेस करू शकता. मित्रांनो, हा जो क्लच सुद्धा मशीनला जो दिलेला आहे, हा आपण क्लच सेफ्टी क्लच दिलेला आहे. मशीन चालवत असताना जर क्लच हातातून सुटला तर मशीन हे जाग्यावर स्टॉप राहतं. मित्रांनो, मशीनमध्ये जर तुम्ही म्हणाल की सर सबसिडी आहे पंचेचाळीस हजार रुपये, बावीस हजार पाचशे आम्हाला बावीस हजार पाचशे आम्ही देऊन मशीन परचेस करू शकतो का? अजिबात नाही. गव्हर्नमेंटची एक प्रोसेस आहे सबसिडी परचेस सबसिडी घेण्यासाठी. महा डीबीटी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची एक वेबसाईट आहे. वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला आपल्याला फॉर्म भरावा लागतो. जी प्रोसेस आहे फॉर्म भरण्यापासून ते सबसिडी येईपर्यंतची कंप्लीट प्रोसेस ही कंपनी करून देत असते. तुम्हाला फक्त तुमचा सात बारा खाते उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड हे चार डॉक्युमेंट कंपनीला सेंड करायचे असतात. प्रोसेसमध्ये असं असतं शेतकरी मित्रांनो की तुम्हाला जे पेमेंट आहे हे एन एफ टी किंवा आर टी जी एस द्वारे कंपनीच्या अकाउंटमध्ये करावं लागतं आणि त्याची जा त्याची जी स्लिप असते ती आपल्याला अपलोड करावी लागते. त्याच्यामुळे तुम्हाला सबसिडीमध्ये जर मशीन घ्यायचं असेल तर तुम्हाला पंचेचाळीस हजार रुपये जी मशीनची अमाऊंट आहे ही अमाऊंट तुम्हाला कम्प्लिटली पे करावी लागते आणि ह्याच्यानंतर तुम्हाला पन्नास टक्के ही सबसिडी दिली जाते. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण आज एक नवीन मशीन आपलं लॉन्च करणार आहोत, दहा एच पी डिझेलमध्ये पावर विडर. मित्रांनो, सगळे लोक म्हणत होते की कामा इंजिन, कामा इंजिन, ॲग्रीनीरचं कामा इंजिन कधी येणार, कधी येणार. आपण आज हे एक शेतकऱ्यांसाठी कामा इंजिन घेऊन आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, कामा इंजिन परचेस करताना सगळ्यात महत्वाची गोष्ट एम्बॉस कामा इथे हवाय, तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर सेकंड आपला जो रिकॉल शटरच्या पाठीमागे फॅन कव्हर असतो, ह्या फॅन कव्हर एक वर कामा इंजिन पाहिजे आपल्याला. थर्ड तुम्ही इथे बघू शकता सायलेन्सरवरती, या तीन पार्टवरती आपल्याला कामा इंजिन द्यायचं आहे. मित्रांनो, मशीन जे आहे, मशीनला आपण जो हँडल बार जो दिलेला आहे हा लॉंग साइड मध्ये आपण हँडल बार दिलेला आहे. मशीन एकदम हेवी दिलेला आहे आपण. चाकांची जी साईज आहे ही पाच बाराची साईज दिलेली आहे. Machine electric start with battery, electric starter आहे, प्लस ऍडिशनल आपण बॅटरी पण ह्या मॉडेल सोबत आपण प्रोव्हाइड करत आहोत. मित्रांनो, इलेक्ट्रिक स्टार्ट विथ बॅटरी आहे, प्लस कामा इंजिन दिलेला आहे, बत्तीस एम एम चा रोटरी शाफ्ट आहे, गिअर बॉक्स मोठा दिलेला आहे, हेवी दिलेला आहे. मॉडेलला कामा इंजिन आणि गिअर बॉक्स दोघांना आपण एका वर्षाची कंप्लीट गॅरंटी प्रोव्हाइड करत आहोत. मित्रांनो, हे मॉडेल सजेस्ट मी ज्या कोणत्या शेतकऱ्यांना केलं पाहिजे की ज्यांची जी शेती जी आहे हे एक वीस एकरपेक्षा जास्त आहे, त्या लोकांनी हे मॉडेल ह्या मॉडेलला मी सजेस्ट करतो, जेणेकरून प्लस परत ज्यांची कपास कपासमध्ये पण हे मॉडेल एकदम रिझल्टेबल आहे. ज्यांची आपली छोटी शेती असती, भात शेती असेल किंवा फळबाग असतील, त्यांच्यासाठी आपलं ए एन सात ॲग्रीनीरचा सात एच पी पावर विडर हा एकदम बेस्ट आहेच.
मित्रांनो, हे मॉडेल सुद्धा सबसिडीमध्ये आहे. ह्या मॉडेलला सुद्धा पन्नास टक्के आपण सबसिडी प्रोव्हाइड केलेली आहे. मित्रांनो, ॲग्रीनीरचं कोणतंही मशीन तुम्हाला जर परचेस करायचं असेल, खाली स्क्रीनवर नंबर येतोय, ह्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. कॉल हा आपला डायरेक्ट कॉल सेंटरला कनेक्ट केला जातो. तिथून तुम्ही आमची अटॅचमेंट्स कुठले हवेत, मॉडेल कोणता हवे, ह्याची तुम्ही माहिती व्यवस्थित घेऊ शकता. माहिती घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पाच हजार रुपये बुकिंग अमाऊंट ही करावी लागते. बुकिंग अमाऊंट तुमच्या बुकिंग अमाऊंट आमच्या अकाउंटला आल्यानंतर आम्ही मशीन हे तुम्हाला डिलिव्हरी असेल किंवा V R L, T C I असे वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रान्सपोर्ट सोबत आमचा टायअप आहे, तिथून आम्ही मशीन तुम्हाला पाठवत असतो. मित्रांनो, मशीन तुमच्या घरपोच आल्यानंतर तुम्हाला रिमेनिंग अमाऊंट पे करून मशीन तुम्हाला परचेस करावं लागतं. मित्रांनो, खूप साऱ्या लोकांचा एक प्रश्न असतो की तुम्ही जी वॉरंटी देता ही वॉरंटी क्लेम कशी केली जाते. शेतकरी मित्रांनो, इंजिन आणि गिअरबॉक्स मेजर प्रॉब्लेम असेल तर कंपनी इंजिनला इंजिन रिप्लेस केलं जातं, गिअरबॉक्सला आपण गिअरबॉक्स रिप्लेस करून देतो. मित्रांनो, आता मार्केटमध्ये ॲग्रीनीरचे खूप साऱ्या कंपनी आहेत, हे ॲग्रीनीरचा स्टिकर लावतात आणि मशीन विकतात. ॲग्रीनीरचं मित्रांनो मशीन परचेस करत असेल तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा इथे पेट्रोल टँकला आपण ॲग्रीनीर दिलेला आहे, बघू शकता. हे ॲग्रीनीर तुम्ही चेक करत जावा. सेकंड थिंग, आपला गिअरबॉक्स आहे, गिअरबॉक्सला आपण ॲग्रीनीर दिलेला आहे. आणि थर्ड सगळ्यात महत्वाची हे ते हे ते इंजिन नंबर आणि चेसी नंबर आहेत आपले. हे ह्याच्या इंजिन आणि चेसी नंबरवरून आपण आपली ॲग्रीनीरची वॉरंटी क्लेम करत असतो. मित्रांनो, ही वॉरंटी क्लेम करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट ह्याला अशी पडते की सपोज आता कंपनी जर सातारमध्ये आहे आणि शेतकरी आहे सपोज चंद्रपूर या साईडला, मित्रांनो इंजिनला काही जरी प्रॉब्लेम झाला तर आम्ही इंजिन एस टी पार्सलने मागवून घेतो. विदिन वन और एक का किंवा दोन दिवसामध्ये आपल्याला इंजिन मिळून जातं. आणि इंजिन कंपनीमध्ये आल्यानंतर एक दिवसात आम्ही तुम्हाला इंजिन जर वॉरंटीमध्ये जर इंजिनची बॉडी किंवा दुसरा काही प्रॉब्लेम मेजर प्रॉब्लेम असेल तर आम्ही तुम्हाला इंजिनला जागेवर इंजिन हे परिपूर्ण रिप्लेस करून दिलं जातं. मित्रांनो, इंजिनला छोटे मोठे प्रॉब्लेम आले तर आम्ही जे इंजिनचे स्पेअर पार्ट आहेत हे डायरेक्ट तुम्हाला आम्ही घरपोच तुम्हाला कुरिअरमधून पाठवून प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह केला जातो. राहिला प्रश्न मित्रांनो अटॅचमेंटचा. अटॅचमेंट तुमच्याकडे कुठं नवीन शेती असेल किंवा काही लोक आता वेगवेगळे जसं की अश्वगंधा, शतावरी म्हणजे औषधी वनस्पतींची पण शेती करतात, तर ह्यांनी काही स्पेशल तुमची काही रिक्वायरमेंट असेल की बाबा ह्या पिकामध्ये आम्हाला एक वेगळे अटॅचमेंट बनवायचे, आम्हाला तुम्ही फोन करा, फोन करून आमच्याशी तुम्ही कोऑर्डिनेट करू शकता. आमच्याकडे एक डिझायनरची टीम आहे, आपण त्या पद्धतीत अटॅचमेंट बनवून सुद्धा तुम्हाला देऊ शकतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना माझी एक मन म्हणजे खूप महत्वाची विनंती आहे, तुम्ही मशीन घेत असताना महाराष्ट्रातील लोकांना प्रेफरन्स द्या. पंजाब, हरियाणा, झारखंड, युपी, बिहार इकडून खूप सारी लोक मशीन मागवतात. मागवल्यानंतर भयंकर प्रॉब्लेम येतात. प्रॉब्लेम आल्यानंतर तुम्ही लोकल डीलर किंवा जे महाराष्ट्रातील लोकल कंपनी असतात ह्यांना तुम्ही ह्यांना तुम्ही त्यावेळेस तेव्हा त्यांना त्या लोकांना प्रेफरन्स देतात. जर मशीन त्यांच्याकडून तुम्ही घेण्याचा प्रयत्न केला तर फायदा असा पडतो की तुम्हाला सर्व्हिस जे आहे हे टाइमवर मिळाली जाते. मित्रांनो, मशीन जे आहे हे सर्व्हिस ओरिएंटेड, ॲग्रिकल्चर हे जे इक्विपमेंट आहे पावर विडर हा एक सर्व्हिस ओरिएंटेड प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आफ्टर सर्व्हिस खूप महत्वाची आणि खूप मॅटर करते.
मशीन नेहमी तुम्ही घेताना म्हणजे प्रॉपर विचार करा की महाराष्ट्रातील लोकांना तुम्ही प्रेफरन्स दिला तर मशीन चांगली तुम्हाला मिळू शकते आणि ऑन the time तुम्हाला सर्व्हिस मिळू शकते. कारण की असे खूप सारे आम्हाला कॉल्स येतात की आम्ही पंजाब हरियाणावरून मशीन मागवलेत पण मशीनला प्रॉब्लेम आलेला आहे, तर आम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या. अशा मशीन मागवल्या असतील, प्रॉब्लेम तुमचे होत असतील तरी ॲग्रीनीर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देत असतील, तरी सुद्धा तुम्ही आमच्या टीमला संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, दोन हजार एकोणीस मध्ये पाटील साहेबांनी आपल्याकडून मशीन घेतलं होतं. सर आज योगायोगाने सरांचे एक मित्र ते मशीन घेण्यासाठी आले होते आणि आमचा व्हिडिओ शूट पण चालला. तर सरांना आपण विचारूया की सरांनी दोन हजार एकोणीस पासून कंपनीची जी सर्व्हिस आहे सरांना कशी मिळाली, कारण की सरांनी आमच्या कंपनीची सुरुवातीपासून बघितलेलं आहे, कंपनीचा जो प्रवास आहे ॲग्रीनीरचा सरांनी सुरुवातीपासून बघितलेला आहे. आणि सरांच्या भागामध्ये माझ्या माहितीनुसार पाटील साहेब एक तीस चाळीस मशीन आपण तुमच्या भागात जवळपास दिले असतील. तर सर सांगू शकता शेतकऱ्यांना की मशीन तुम्हाला कसं वाटलं काय?
अ, सांगू शकतो ना. प्रथमतः मी माझं नाव सांगतो. नमस्ते, अ, माझं नाव संपत जगन्नाथ सपकाळ, अ, मुक्काम पोस्ट जांबे, तालुका जिल्हा सातारा अ, येथील रहिवासी असून आपल्या डोंगराळ भागात अ, प्रथमतः मी भागात दोन हजार एकोणीसला पहिलं मशीन हे मशीन आपलं घेऊन गेलो सात एच पीचं आणि त्यानंतर अ, आपला प्रवास मशीनच सगळी शेती करायची चालू झाला.
नमस्ते. राईट, बरोबर आहे, राईट,
त्यानंतर अ, भात लावणीचा असू द्या, गहू पेरणीला असू द्या, सर्व कामं मशीनच्या म्हणजे आधारित आपली केली जातात.
बरोबर आहे सर.
लोक नावं ठेवत होते सुरुवातीला, त्यानंतर गावात आता पंचवीस ते तीस तीस मशनी आहेत एकाच गावात माझ्या, आणि बाकी भागात तर भरपूरच मशनी आहेत ॲग्रोनीरच्या. त्यामुळं हा प्रवास कुठलंही मेंटेनन्स असू द्या, काय असू द्या, वेळेत कामं केली जातात आणि भागात सहकार्य चांगलं आहे. त्यामुळं लोकांनी अ, आपल्या जवळच्या एजन्सीकडून या ॲग्रोनीरच्या मशनी अ, जास्तीत जास्त खरेदी कराव्या अशी मी आशा बाळगतो.
धन्यवाद, धन्यवाद सर.
नमस्ते.
सर आता तुम्ही मशीन हे आता जवळपास यूज केलंय दोन हजार एकोणीस पासून, तुम्हाला सर मेंटेनन्स कसा निघाला जरा सांगू शकता?
अ, म्हणजे मशीन मशीनचा मेंटेनन्स एक रुपयाही नाही आज तागायत दोन हजार एकोणीस पासून.
शेतकरी मित्रांनो, आपण ॲग्रीनीर ॲग्रो मशीन तुम्हाला बोललो होतो की ह्या पॉवर विडरची आपण जो सात एच पीचा विडर आहे ह्याची आपण एका वर्षाची कंप्लीट गॅरंटी प्रोव्हाइड करतो. गॅरंटी का करतो? कारण की आम्हाला माहिती आहे की मशीनला पाच वर्ष काय होत नाही, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला एका वर्षाची गॅरंटी देतो.
दोन हजार एकोणीस पासून फक्त पेट्रोल आणि ऑइलच चेंज केलं, ह्याच्या पलीकडे काही केलेलं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आपलं महाराष्ट्रातलं सगळ्यात टॉप सेलिंग मॉडेल आहे. तुम्हाला हे जर मॉडेल परचेस करायचं असेल, खाली स्क्रीनवर जो नंबर येतोय त्या नंबरवर तुम्ही फोन करून हे मॉडेल तुम्ही परचेस करू शकता. धन्यवाद.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.